नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल नाही तर आपण खताच्या बॅगा ठेवलेल्या आहेत मित्रांनो. <clears throat> आणि हा आपला खताचा दुसरा बेसल डोस आहे मित्रांनो ऊसासाठी. ऊसाची 434 ही व्हेरायटी आपण इथं लागवड केलेली आहे मित्रांनो. व्हेरायटी ही आपण पारंपरिक पद्धतीनेच लावलेली आहे. दोन डोळ्याचे बेणं पाडून त्याला आपण सरीमध्ये दाबून घेतलेलं आहे मित्रांनो. ऊसाची उगवण क्षमता 100% झालेली आहे. ऊसाची वाढ पण एकदम जबरदस्त झालेली आहे मित्रांनो. ऊस लागवड करते वेळेस आपण पहिला बेसल डोस इथं दिला. आज आपल्या ऊसाला रोजी 2 महिने होऊन गेले आणि इथं आपण दुसरा बेसल डोस आज इथं ऊसाला आपण देत आहोत. तत्पूर्वी पूर्ण बेसल डोस आपण इथं मिक्स करून घेणार आहोत मित्रांनो. आणि आपल्या ऊसाच्या सरीमध्ये टाकून याची आपण वखरणी करून पूर्ण खत हे जे आहे मातीनं बुजून घेणार आहोत मित्रांनो. आणि त्यावर नंतर आपण इथं पाणी देणार आहोत. <clears throat> पाणी आपण इथं सरीच्या साह्याने पण देऊ शकता आणि तुषारच्या साह्याने पण पाणी देऊ शकता मित्रांनो. त्याच्यात काही एक विषय येणार नाही. तर आपला दुसरा बेसल डोस काय आहे हे आपण इथं जाणून घेऊया मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला या चॅनलवर अशा शेतीविषयी एक नवीन नवीन माहिती मिळणार आहे मित्रांनो. तर चला बघूया आपण बेसल डोस दुसरा इथे काय काय घेतलेला आहे. तर मित्रांनो, बेसल डोसमध्ये इथं तुम्ही जे मोठ्या बोऱ्या बघत आहे ते मुख्य अन्नद्रव्य म्हणून आपण इथं घेतलेलं आहे युरिया आहे मित्रांनो. आपण इथं DAP पण घेतलेला आहे आणि जी मधली बोरी आहे ती पोटॅशची आहे मित्रांनो. इथं मुख्य अन्नद्रव्य म्हणून आपण घेतलेलं आहे दुसऱ्या बेसल डोसमध्ये. नंतर आपण इथं बायोलॉजिकल फर्टिलायझर म्हणून इथं केन मास्टर घेतलेलं आहे मित्रांनो. केन मास्टरच्या नंतर आपण इथं ग्रोमरचं सल्फामॅक्स ग्रॅन्युअलमध्ये सल्फर घेतलेलं आहे. ही दोन बॅग आहेत मित्रांनो. आणि इथं आपण बूस्टर कंपनीचं रायझर जी घेतलेलं आहे, जे ह्युमिक ॲसिड पांढऱ्या मुळाची वाढ होऊन जास्तीत जास्त अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी आपण इथं रायझर जी घेतलेला आहे मित्रांनो. सल्फर पण घेतलेला आहे आणि ते केन मास्टर पण घेतलेला आहे IPL बायोलॉजिकलचं. आणि आपण हे दुसरा बेसल डोस इथं एकरी टाकत आहोत मित्रांनो. अशा प्रकारे आपण इथं दुसरा बेसल डोस घेतला आहे. आपल्या ऊसाची कंडिशन काय आहे ते आपण इथं बघून घेऊया. तर ही आपल्या ऊसाची कंडिशन आहे मित्रांनो. जर तुम्हाला फुटवा जर बघायचा असेल तर जबरदस्त असा फुटवा निघलेला आहे. फुटव्याचा काही विषय येत नाही मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही फुटवा आहे. आपण याचा जेठा कोंब जरी काढून घेतला तरी काही हरकत येणार नाही मित्रांनो. पण आपण जेठा कोंब कधीच काढत नाही, कारण आपले जे ऊस आहे मित्रांनो हे काय एका डोळ्याची टोकन पद्धत नाही, पारंपरिक पद्धतीने आपण ऊस लागवड करतो आणि त्याप्रमाणेच आपण ऊसाचं संगोपन करतो मित्रांनो.
बाकी इथला काही विषय नाही आणि असा पारंपरिक पद्धतीनेच आपण इथं संगोपन करत असतो ऊसाचं आणि या पारंपरिक पद्धतीतूनच आपल्याला नंबर 1 चावरेज येते मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त आपण इथं जास्त काहीही खर्च नाही करत ऊसाला. पहिला बेसल डोस, दुसरा बेसल डोस घेतला आहे आणि पुन्हा एकदा तिसरा बेसल डोस आपण टाकून घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी आपण इथं बघू शकता आपला ऊस कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, आपण दुसऱ्या बेसल डोसपर्यंतच युरियाचा वापर करत असतो. 90 ते 95 दिवसाच्या नंतर आपण युरिया ऊसाला कधीच टाकत नाही मित्रांनो आणि त्याच्यानंतर काही एक फायदा होणार नाही आपल्याला. आपला तिसरा बेसल डोस आपण इथं काय घेणार आहोत हे मी तुम्हाला तिसऱ्या बेसल डोसच्या वेळेस सांगणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी इथं बघू शकता आपला ऊस कशा प्रकारे आपण इथं डेव्हलप केलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला ऊस बघू शकता मित्रांनो. आणखीन या बेसल डोस म्हणजे कशाची कमतरता राहिली का, तर तुम्ही मला कमेंटमध्ये अवश्य कळवा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.